नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मादळमोहिवटे येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दिवसा एक बैल मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मादळमोहिवटे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका तर मित्रांनो या मादळमोहिवटे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरने व शिखऱ्याने दुसरा गट क्रमांक दोनमध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र मादळमोहिवटे मैदानामध्ये दुसरा सेमी क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरच्या सेमीमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरची व शिखऱ्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, आजच्या मादळमोहिवटे मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांचा सुंदर व शिखरा खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने दुसरा सेमी क्रमांक एकमध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरच्या व शिखराच्या सुट्टीला थोडीशी गडबड झाली, त्यामुळे सुंदरची व शिखऱ्याची गाडी थोडी लेट सुटली. त्यामुळे पुढे सुंदर व शिखऱ्याला अंतर कव्हर करणे थोडे कठीण ठरले. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज देखील रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरने खूप सुंदररित्या लढत दिली होती. मात्र कालांतराने खेळ म्हटला की कुठेतरी उन्नीस बीस हे पाहायला मिळतच असते. त्यामुळे आज रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरची हार झाली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आगामी मैदानामध्ये सुंदरचा नक्कीच आपल्याला कमबॅक पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तसेच मित्रांनो, विजयी गाडीची म्हणजेच किस्मत व लखनला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.